आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आज विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे. आपण सुद्धा या विदर्भातील एक हिंगणघाट मतदारसंघाचे एक त्यानिमित्तानं सदस्य आहात विधानसभेचे. आणि कापसाची परिस्थिती अध्यक्ष महोदय तुम्हालाही चांगली माहिती आहे, तुमच्या भागात सगळ्यात जास्ती आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये. आज कापसाची परिस्थिती काय आहे अध्यक्ष महोदय? आम्हाला आज अपेक्षा होती की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या भाषणामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्याला मदतीचा हात देतील, कारण की कापसाचे भाव मागच्या वर्षी सुद्धा कापसाचे भाव नव्हते. मागच्याच्या मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी जेव्हा सरकार होतं, जेव्हा आमचंच जेव्हा सरकार होतं तेव्हा चौदा हजारापर्यंत कापसाला भाव मिळाले होते. मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय सरकारने भाव दिला नाही. या वर्षी तर मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे कापसाला भाव या राज्य शासनाने दिले पाहिजे. मधल्या काळामध्ये अवकाळी जो पाऊस झाला त्या अवकाळी पावसामुळे कापूस भिजल्यामुळे त्याची प्रत कमी झाली आणि त्याच्यामुळे अजून साडेपाच सहा हजारपर्यंत आता कापसाचे भाव आले आहे. त्यामुळे कापसाला या शासनाने चौदा हजार रुपये भाव दिला पाहिजे अशा पद्धतीची मागणी अध्यक्षपदी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर सोयाबीनची परिस्थिती सुद्धा आपल्याला कल्पना आहे की सोयाबीनचे आपले अधिवेशन झाल्यापासून या दहा बारा दिवसामध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल पाचशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचे भाव कमी झाले. मला आजही आठवतं अध्यक्ष महोदय, दोन दोन हजार तेरामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता होते तेव्हा त्यांनी आणि पाशा पटेल साहेबांनी एक शेतकरी दिंडी काढली होती दोन हजार तेरा मध्ये, म्हणजे दहा वर्षापूर्वी. त्या शेतकरी दिंडीमध्ये पाशा पटेल आणि देवेंद्रजी फडणवीस मागणी करत होते की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला पाहिजे. त्यावेळेस आमचं सरकार होतं, आम्हाला मागणी करत होते देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल सहा हजार रुपये भावाची. आज तेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे. दहा वर्षामध्ये सहा हजारचे ज्या पद्धतीनं त्यामध्ये वाढ झाली आहे, आमची मागणी आहे की सोयाबीनला सुद्धा या सरकारने आठ हजार रुपये भाव दिला पाहिजे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी संत्र्याच्या बाबतीत विषय झाला, संत्र्याच्या बाबतीत निर्यातीच्या बाबतीत सगळ्या आम्ही विषय मांडला, तो आता परत घेणार नाही. पण संत्रा विमा अध्यक्ष महोदय, संत्रा विमा जो संत्रा आंबियाचा संत्रा आहे त्याच्या बाबतीत जर आपण पाहिली तर अनेक जिल्ह्या अलग अलग जिल्ह्यामध्ये अलग अलग संत्रा विम्याचे प्रीमियम घेतले जातात. अकोल्यामध्ये चार चार हजार रुपये प्रति हेक्टर प्रीमियम घेतलं जातं, अमरावती जिल्ह्यामध्ये बारा हजार रुपये प्रति हेक्टर प्रीमियम घेतलं जातं आणि नागपूर जिल्ह्यामध्ये वीस हजार रुपये प्रति हेक्टरी प्रीमियम घेतलं जातं. याच्यामध्ये समानता पाहिजे अध्यक्षमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकसारखा प्रीमियम पाहिजे आणि अशा पद्धतीनं नागपूर जिल्ह्यावर त्या निमित्तानं मोठ्या प्रकारे अन्याय होतोय अध्यक्षमध्ये. नागपूरमध्ये मधल्या काळामध्ये अध्यक्षमध्ये ज्या भागामध्ये संत्रा होतो, काटोल, नरखेड, वरुड, मोर्शी या भागामध्ये, या मागच्या वेळेस अध्यक्षमध्ये मागच्या वर्षी जेव्हा अतिवृष्टी झाली होती आणि गारपीट झाली होती त्याच्यामुळे संत्र्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आम्ही दोन अधिवेशनामध्ये मागणी केल्यानंतर सरकारने त्याच्यासाठी संत्र्याचं जे नुकसान झालं होतं त्याच्यासाठी अनुदान जाहीर केलं. ते अनुदानाचं वाटप झालं, पण साठ टक्के अनुदानाचं वाटप झालं, चाळीस टक्के संत्रा उत्पादक शेतकऱ्याला आजच्या तारखेला सुद्धा सरकारने मदत दिली नाही. त्यांचं नाव कलेक्टरच्या यादीत आहे, पण तरी पण त्यांना राज्य शासनाने चाळीस टक्के लोकांना अजून सुद्धा संत्र्याचे पैसे त्या निमित्तानं दिले नाही. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये वरुडमध्ये वरुड मोर्शीमध्ये हिवरखेड म्हणजे ठाणा ठुनी या ठिकाणी एक प्रकल्पाची उद्घाटन माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. त्यामध्ये जैन इरिगेशन आणि कोकोकोलाच्या माध्यमातून एका प्रकल्पाचं उद्घाटन केलं होतं. त्याला आता पाच वर्ष झाले अध्यक्षमध्ये, तो प्रकल्प सुद्धा त्या निमित्तानं अध्यक्षमध्ये चालू शकला नाही. आणि हा प्रकल्प जर झाला असता तर संत्रा उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या संत्र्याला चांगल्या पद्धतीने भाव मिळण्याच्या बाबतीत एक उपयोग झाला असता अध्यक्षमध्ये. त्याचबरोबर अध्यक्षमध्ये नागपूरमध्ये मिहानमध्ये पतंजलीचा मगा विषय मी काढला होता अध्यक्षमध्ये. पतंजलीचा प्रकल्प पाच वर्षापूर्वी या प्रकल्पाला एकशे पंचवीस एकर जमीन अतिशय कमी दरामध्ये देण्यात आली अध्यक्षमध्ये. कशासाठी दिली की या भागामध्ये विदर्भामध्ये ज्या पद्धतीनं जे काही फ्रुट्स होतात त्यामध्ये संत्रा होतो, मोसंबी होतो, बाकी जे काही फळं होतात त्या फळाला फळाचं प्रोसेसिंग झालं पाहिजे आणि त्या उत्पादकाला चांगल्या पद्धतीने भाव मिळाला पाहिजे, अशा पद्धतीने पतंजलीला जी दिली. पाच वर्षानंतर सुद्धा पतंजलीचा एक कारखाना आतापर्यंत चालू झाला नाही. त्याचं सुद्धा उद्घाटन त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय जे अनेक प्रकल्प राज्य शासनाने जाहीर केले पण ते पूर्णत्वास गेले नाही अध्यक्ष महोदय, हे अतिशय दुर्दैवी आहे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महात्मा फुले कर्जमुक्ती योजना याचा ज्या पद्धतीने फायदा मिळाला पाहिजे, अनेक जिल्ह्यामध्ये पोर्टल बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा त्या निमित्तानं होत नाही आणि पन्नास हजार रुपये जी आपण जी अनुदान त्यांना देतो नियमित कर्ज भरल्यानंतर ते त्याचा सुद्धा फायदा अध्यक्ष महोदय होत नाही. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकच्या एक अध्यक्ष महोदय राज्य शासनाला पत्र दिले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेच्या माध्यमातून एक्केचाळीस हजार तीनशे दोन कर्ज असे खाते कर्जमाफीपासून वंचित आहे. वारंवार ते शासनाला मागणी करतायत की जी शासनाने जी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली होती त्यामध्ये त्यांच्या जिल्ह्याला जवळ एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना जे पैशाचं जे अनुदान त्यांना देणार होते त्या अनुदान राज्य शासनाकडून आलं नाही. त्याच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय सरकारने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय यामध्ये आज जे आज जे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक विषयाच्या बाबतीत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयाच्या बाबतीत उल्लेख आपल्या भाषणामध्ये केला, पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची विदर्भातील शेतकऱ्यांची अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, ती पूर्ण झाली नाही. दहा दिवसाचं अधिवेशन होते, अनेक शेतकरी वाट पाहत होते की कापसाला, सोयाबीनला, संत्र्याला, धानाला, आज धानाच्या बाबतीत तो निर्णय जाहीर केला. अध्यक्ष महोदय, सातशे रुपये प्रति क्विंटल आम्ही धानाला देत होतो, तो भाव, ते अनुदान आज जे जाहीर केलं मुख्यमंत्र्यांनी वीस हजार, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्ती आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीत सुद्धा धानाला जे अनुदान जे जाहीर केलं अध्यक्ष महोदय वीस हजार रुपये प्रति हेक्टर, ते अनुदानाच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने अध्यक्ष महोदय विचार करण्याची अध्यक्ष महोदय इथे आवश्यकता आहे.